shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, गुरुवारी म्हणजे परवाच्या दिवशी सहा जूनला आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी darshamavsya देखील आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते, व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मारुतीची आणि भगवान शिवशंकरांची देखील पूजा ही केली जाते. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला म्हणून ही शनी जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. तसेच या दिवशी अमावस्या देखील आलेल्या आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. शनी जयंती आणि ही darshamavsya एकाच दिवशी आलेली आहेत, यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनी जयंती आणि दर्शी अमावस्येच्या दिवशी आपल्याला मुलांवरून अशी एक वस्तू जी आहे तर ती उतरून टाकायची आहे. या वस्तूचा उतारा करायचा आहे आपल्या मुलांवरून. अमावस्येला बघा, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी वेगवेगळे उतारे जे आहेत तर ते केले जातात. मुलांसाठी आपल्याला हा उतारा करायचा आहे. हा उतारा जर आपण मुलांवरून अमावस्येच्या दिवशी केला तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, बाधा हे दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. मुलं एक पाठी होतील, मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो देखील कमी होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत ती तुम्हाला उतरून टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी आपल्या मनासारखं वागावं, आपण सांगितलेल्या गोष्टी मुलांनी ऐकाव्या, मुलांना कुठलेही नजरदोष लागू नये, मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी, मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा, मुलं एकपाठी व्हावे असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि म्हणूनच बघा, मुलांच्या प्रयत्नासोबतच जर आपण विशेष तिथीवरती मुलांसाठी काही उपाय जर केले, खास करून अमावस्या आणि पौर्णिमेला जर मुलांसाठी काही उतारे, काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी होत असतो. म्हणूनच आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांवर उतरवून टाकायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत जे तीस पस्तीस वयाचे जे मुलं असतात जरी मुलांचं लग्न झालेलं असेल तरीसुद्धा आई वडील जे आहे तर ते आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे. यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती प्रत्येक क्षेत्रात होत असते. प्रत्येक मुलाला थोडेफार दोष हे लागतातच आणि दोष हे फक्त बाहेरच्या व्यक्तीचेच नाही तर घरातल्या आई वडिलांचे, आजी आजोबांचे नजरदोष जे आहे तर ते मुलांना लागत असतात आणि हे नजरदोष लागल्याने मुलांची कुठेतरी प्रगती जी आहे तर ती खुंटत चालत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उतारा आहे हा आपण एक प्रकारचा उतारा करत आहे आणि दिवस हा दुपारी बारा नंतरनं चढत जातो, यामुळे दिवस चढण्याच्या अगोदरच उतारे जे आहेत तर ते केले जातात, म्हणून बाराच्या अगोदरच आपल्याला हा उतारा करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळाचा भात शिजवायचा आहे. आता हा भात शिजवताना तुम्हाला जेवढा लागणार आहे, म्हणजे एक मुलगा असेल तर एक मूठभरच तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुठी तांदूळ घ्यायचे आहेत. आणि हा भात शिजवताना या भातामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल आणि मीठ जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं नाही, तसाच हा भात जो आहे तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. हा भात शिजवल्यानंतर ना तो भात तुम्हाला एका वाटीमध्ये, एका प्लेटमध्ये, द्रोणमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि काढल्यानंतर ना हा भात आपल्या मुलांवरून सात वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. आता उतरवत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे, चांगले विचार ठेवायचे आहेत. जसे की बघा, हा उतारा मी केल्यानंतर ना माझ्या मुलांचे दोष जे आहेत तर ते निघून गेलेले आहेत, माझ्या मुलांची प्रगती झालेली आहे, मुलांचे नजरदोष जे आहेत तर ते दूर झालेले आहेत, मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी झालेला आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला हा भात जो आहे तर तो उतरवायचा आहे. आता घरात दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला दोन वेगवेगळे भात घ्यायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलावरून चुकूनही उतरवायचा नाही, कारण त्या भाताचा उतारा हा झालेला असतो आणि तोच भात जर आपण घेऊन दुसऱ्या मुलावरून जर उतरवला तर त्याचा कुठलाही फायदा जो आहे तर तो मुलांना होत नाही. यामुळे वेगवेगळा भात तुम्हाला घ्यायचा आहे. आता हा भात तुम्ही घेतल्यानंतर ना काय करायचं, तुमची बाल्कनी असेल, छत असेल किंवा घरासमोर अंगण असेल, त्या अंगणामध्ये तुम्हाला एका पेपरवरती हा भात टाकायचा आहे. हा भात टाकल्यानंतर ना कावळ्यांना किंवा कुत्रे, पक्षी जो आहे तर ते खातील अशा पद्धतीने तुम्हाला हा भात टाकायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय हा अमावस्येला मुलांसाठी केला जातो. बऱ्याच ताईंनी हा उपाय केलेला आहे आणि त्यांना त्याचा फायदा देखील दिसून आलेला आहे. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स करून सांगितलं सुद्धा आहे की हा उतारा आम्ही प्रत्येक अमावस्येला आमच्या मुलांवरून करतो आणि त्याचा खरोखर खूप फायदा जो आहे तर तो आम्हाला झालेला आहे. हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे आणि हाच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, बाहेरगावी राहतात, मग कसं करायचं, तर मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून देखील तुम्ही मुलांवरून हा उतारा करू शकता किंवा फोटो असेल तर फोटोवरून सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकता. आता किती वर्षाच्या मुलांपासून करायचा, तर जे अगदी वीस तीस दिवसाचे बाळं असतात त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकतात. आणि मोठ्यातली मोठी जी मुलं असतात, अगदी लग्न झालेले आहेत, त्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.